विजापूरच्या आदिलशाहीचा बलाढ्य सरदार afjalkhan, औरंगजेबाला कचाट्यात पकडणारा afjalkhan, शहाजीराजांचा कट्टर प्रतिस्पर्धी afjalkhan, ज्याला मारल्यामुळे शिवरायांचे नाव भारतभर गाजले तो afjalkhan. या अफजलखानाचे सध्याचे वंशज कोण आहेत, कुठे आहेत, काय करतात? अफजलखानाच्या सर्व जवळच्या नातेवाईकांसह आणि सध्याच्या वंशजासह खानाच्या खानदानाची दुर्मिळ आणि सविस्तर वंशावळ सर्वप्रथम सादर होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात विजापूरच्या आदिलशाहीच्या अंमलाखाली असलेल्या भागात केली होती. शिवरायांच्या पराक्रमामुळे, विजयामुळे आणि चढत्या वाढत्या स्वराज्यामुळे विजापूरचा अली आदिलशाह भयंकर धास्तावला आणि संतापला देखील. अली आदिलशाहने शिवरायांना जिवंत पकडून आणण्यासाठी आदिलशाहीचा बलाढ्य सरदार afjalkhan याला शिवरायांच्या विरुद्ध रवाना केले. प्रतापगडापाशी झालेल्या त्या सुप्रसिद्ध अशा शिवराय afjalkhan भेटीवेळी शिवरायांनी अफजलखानाला फाडले. हा सर्व इतिहास आपल्याला माहिती आहेच, पण अफजलखानाबद्दलची वैयक्तिक माहिती आणि ती त्यातल्या त्यात अफजलखानाच्या वंशावळीबद्दल मात्र फारशी माहिती प्रकाशात आलेली नाही. अफजलखानाची वंशावळ अजूनही अपरिचितच राहिलेली आहे. अफजलखानाचा पूर्वज कोण होता? विजापूरच्या आदिलशाहीशी अफजलखानाच्या घरातील संबंध केव्हा आणि कसा आला? अफजलखानाला काका किती? अफजलखानाच्या अधिकृतपणे निकाह केलेल्या बायका किती? खानाला मुले आणि मुली किती? या सर्वांची नावे काय आहेत? यांच्या कबरी कुठे आहेत? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अफजलखानाचे सध्याचे वंशज कोण आहेत आणि ते कुठे असतात? या सर्व महत्त्वाच्या आणि उत्सुकता वाढवणाऱ्या प्रश्नांची उत्तरे मिळतात ती अफजलखानाच्या वंशावळीमधूनच. अफजलखानाची ही वंशावळ पाहण्याआधी थोडी महत्त्वाची माहिती. अफजलखानाची ही वंशावळ अफजलखानाचे सध्याचे वंशज ॲडव्होकेट मकसूद अफजल जहागीरदार यांच्यामुळे आपल्याला समोर येते. ते अफजलखानाचे थेट तेरावे वंशज आहेत. त्यांनी कर्नाटकात मॅजिस्ट्रेटच्या पदावर काम केलेले आहे. सध्या ते एक नामांकित वकील आहेत. ॲडव्होकेट जहागीरदार हे स्वतः इतिहास अभ्यासक आणि संशोधक असून ते स्टडीज इन विजापूर सल्तनत या ग्रंथाचे सहलेखक आहेत. अफजलखानाचे ते थेट वंशज असल्यामुळे त्यांना इतर कुणाहीपेक्षा अफजलखानाच्या घराण्याबद्दल जास्त आणि सविस्तर माहिती आहे.
त्यांच्याकडील कागदपत्रानुसार ही वंशावळ बनवली आहे. आपण आधी वंशावळ पाहूया आणि त्यानंतर इतरही माहिती घेऊया. शिवकालीन इतिहासाच्या दृष्टिकोनातून या वंशावळीत मुख्य व्यक्ती अशा आहेत. अफजल खानाच्या आजोबाचे नाव होते अल्लाउद्दीन शिराजी. हा सोळाव्या शतकाच्या सुरुवातीला इराणमधील एक विद्वान कवी होता. अल्लाउद्दीन शिराजीचे तीन मुले म्हणजे ख्वाजा मोईनुद्दीन मोहम्मद, नवाब शहनवाज खान आणि हिदायतुल्ला शिराजी. शहनवाज खानाला तीन मुले होती. थोरला badekhan, त्यानंतर afjalkhan आणि शेवटी farhadkhan. शहनवाजाचा मुलगा afjalkhan म्हणजेच शिवरायांनी प्रतापगडापाशी मारलेला afjalkhan. या वंशावळीनुसार अफजल खानाचा जन्म तीस सप्टेंबर सोळाशे एक या तारखेला झाला. अफजल खानाच्या कायदेशीर लग्नाच्या म्हणजे रीतीनुसार निकाह केलेल्या चार बायका होत्या. या चार बायकांची नावे खदिरा सुलताना, साहेब सुलताना, खुर्शीदुन्निसा आणि मसाबी अशी आहेत. या चार बायकांपासून अफजल खानाला चार मुले आणि दोन मुली झाल्या होत्या. या मुलांची नावे अशी: थोरला मुलगा fazilkhan, त्यानंतर फाजल मोहम्मद खान, fauladkhan, rajaalikhan. ही होती चार मुले. तर ईशान बख्त आणि फातिमा सुलताना या दोन मुली. या वंशावळीत आपण पाहिलेली फाजिल आणि फाजल हे दोन वेगवेगळी नावे आहेत. फाजिलचा अर्थ विद्वान किंवा शहाणा असा आहे, तर फाजल किंवा फजलचा अर्थ उपकार किंवा कृपा असा आहे. अफजल खानाच्या पुढील पिढीतील प्रत्येक पुरुष वंशज यांच्या स्वतःच्या नावाच्या पुढे अफजल हे नाव लावतात. अफजल खानाच्या मृत्यूनंतर काही काळाने त्यांच्या चार मुलांच्या शाखा वेगवेगळ्या झाल्या. या चार शाखांमधील सध्याच्या वंशजांची नावे आणि गावे असे आहेत. fazilkhan शाखा ॲडव्होकेट मकसूद अफजल जहागीरदार आणि त्यांचे भाऊ, अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक. फाजल मोहम्मद खान शाखा मखदूम खान आणि त्यांचे भाऊ, गोकाक, जिल्हा बेळगाव, कर्नाटक. अफजल खानाच्या मुलांपैकी fauladkhan आणि rajaalikhan या दोन शाखांविषयी सध्या अधिक संशोधन सुरू आहे. अफजल खानाच्या वंशावळीबद्दल ही जी सर्व माहिती आपण पाहिली ती आपल्याला ॲडव्होकेट मकसूद जहागीरदार यांच्या सौजन्याने मिळाली आहे. इतरत्र कुठेही ही दुर्मिळ माहिती उपलब्ध नाही. अफजल खानाच्या वंशजांनीच दिलेली ही माहिती असल्यामुळे ती नक्कीच महत्त्वाची आणि उपयुक्त ठरणारी अशीच आहे. आता आपण यातील काही व्यक्तींची आणखी माहिती पाहूया. afjalkhan हा शाहनवाज खानचा मुलगा असल्याचे आपण वंशावळीत पाहिले. हा shahanavajkhan इब्राहिम आदिलशाह दुसरा याच्या काळात इसवी सन पंधराशे ऐंशी ते पंच्याऐंशीच्या सुमारास विजापूरला आला. तो विजापूरच्या आदिलशाही दरबारात सरदार आणि मंत्री होता. शाहनवाज खानासोबत त्याचा थोरला भाऊ मोईनुद्दीन मोहम्मद हा देखील विजापूरला आला होता. यानंतर काही काळाने धाकटा भाऊ हिदायतुल्ला शिराजी हा देखील विजापूरला येऊन दाखल झाला. शाहनवाज खान आणि त्याचा भाऊ हिदायतुल्ला या दोघांनी विजापूर शहरातील काही महत्त्वाच्या इमारती देखील बांधल्या आहेत. या शाहनवाज खानाची कबर विजापूर शहराला लागूनच आहे. या कबरीच्या इमारतीला बारा टांकी कमान असे म्हटले जाते, कारण ही इमारत बारा खांबाच्या वरती आधारलेली आहे. इथे शाहनवाज खानाची कबर आणि त्या शेजारी एक मशीद आहे. अफजल खानाचा धाकटा भाऊ farhadkhan याची कबर गुलबर्गा जिल्ह्यातील आळंद या गावी आहे. आळंद गावातील काली मशीद ही फरहाद खानने बांधलेली आहे. अफजल खानाला अधिकृत म्हणजे इस्लामी रिवाजाप्रमाणे निकाह केलेल्या चार बायका होत्या. यातील मसाबी नावाच्या अफजल बीबीची कबर विजापूर जवळच्या तके अफजलपूर या गावात चिंदगीशाह दिवाण दर्ग्यापाशी आहे. अफजल खानाच्या इतर तीन कायदेशीर बायकांची नावे आपण पाहिलीच. या तीन बायकांच्या कबरी अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा येथे आहेत. या अफजलपूर गावात असलेल्या मस्जिद महाल नावाच्या वास्तूमध्ये एक भव्य घुमटामध्ये या अफजल खानाच्या तीन बायकांच्या कबरी आहेत. शाहनवाज खान, farhadkhan आणि अफजल खानाच्या चारही बायकांच्या कबरी आपण पाहिल्या. त्याची आणखी काही माहिती आपल्या चॅनलवरील अफजल खानावरील व्हिडिओमध्ये पूर्वी पाहिलेलीच आहे. याबरोबरच अफजल खानाची प्रतापगडाजवळ असलेली कबर आणि विजापूर शहरालगत अफजल खानाने स्वतःच्या कबरीसाठी बांधलेली पण अफजल खानाला इथे न पुरल्यामुळे रिकामीच राहिलेली अफजल खानाच्या कबरीची इमारत याचीही माहिती आपल्याला या चॅनलवर पूर्वी पाहिलेली आहे. अफजल खानाचा मोठा भाऊ badekhan हा होता. अफजल खानाचे वंशज ॲडव्होकेट मकसूद जहागीरदार यांच्याकडील माहितीनुसार या बडे खानाची कबर फलटणजवळच्या घाडगेमळा या नावाच्या परिसरात आहे. अफजल खानाचा तिसरा मुलगा होता fauladkhan. ॲडव्होकेट जहागीर यांच्या माहितीनुसार या फौलाद खानाची कबर कराड शहरातील ईदगाह जवळच्या कब्रस्थानात आहे. अफजल खानाच्या मृत्यूनंतर त्याच्या चार मुलांचे पुढे काय झाले? शिवरायांच्या विरुद्ध चार वेळा लढलेल्या अफजल खानाचा मुलगा कोण? औरंगजेबाच्या सैन्यातून लढताना मारला गेलेला अफजल खानाचा मुलगा कोण? ही अगदी दुर्मिळ आणि महत्त्वाची अशी माहिती एक स्वतंत्र भागात आपल्या या चॅनलवर लवकरच सादर होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि एक कमेंट देखील नक्की करा. तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. बेल आयकॉनचे बटन नक्की प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. जय शिवराय.